अंडर वॉटर फोटोग्राफी असेल, वाईल्ड, त्या ते टेक्निक नक्की काय आणि त्याविषयी थोडं.
Under photo under water photography most difficult photography in the world. जगामध्ये फक्त तीन टक्के लोकच अंडर वॉटर फोटोग्राफी करतात. सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट हे अंडर वॉटर फोटोग्राफीमध्ये होतात. आणि भारतामध्ये चार लोक फोटो अंडर वॉटर फोटोग्राफी त्या करणाऱ्यापैकी मी एक आहे. आणि आपल्याकडे योगायोगाने अंदमान हॅवलॉक आयलँड आहे, अतिशय क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे. स्नॉर्कलिंग करणं वेगळं, पण अंडर वॉटरमध्ये फोटोग्राफी करणं, इक्विपमेंट पूर्ण घेऊन पाण्याखाली जाणं आणि ते काम करणं एक खूप वेगळं विश्व आहे.
हं.
एक नाईट डाईव्ह असते रात्री, म्हणजे फार रेअरली होते ती, ती पौर्णिमेच्या दिवशी असते.
अच्छा.
आणि ऑक्सिजन सिलेंडर, तुम्हाला त्याचं एक लायसन घ्यायला लागतं, परीक्षा पासआउट व्हायला लागते आणि त्याच्यानंतर परवानगी भेटल्यानंतरच तुम्ही समुद्राच्या खाली जाऊ शकतात.
बरं. जाऊ शकता.
तर तुम्ही अंडर वॉटरमध्ये नाईट कम्प्लीट अंधार आणि पाण्याचं ते प्रेशर आणि तो एकदम चंद्राचा प्रकाश तुमच्या याच्यावर पडतोय आणि ती पूर्ण फिश लाईफ, अमेझिंग एक्सपिरियन्स होता आणि माझ्या आयुष्यातला खूप मोठा तो क्षण आहे.
बरोबर. बुडबुडे. हं. हो.
आणि डेफिनेटली समजा कुणाला योग आला तर अंडर वॉटर फोटोग्राफी केली पाहिजे, बघितली पाहिजे ॲटलिस्ट.